वाघोली तालुका हवेली येथे वाघोली गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाची यात्रा बारा आणि तेरा फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहे. सालाबाद प्रमाणे वाघोली येथे भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचे भव्य आयोजन करण्यात आले असून वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र सातो पाटील आणि सामाजिक कार्यकर्ता चिराग सातो पाटील यांच्याकडून अंतिम कुस्तीसाठी दोन लाख एकावन्न हजार रुपये इनाम जाहीर करण्यात आले. पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध मिर्झा इराणी इराक यांच्यामध्ये हा अंतिम सामना रंगणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन उपसरपंच राजेंद्र सातो पाटील यांनी केले.
नमस्कार, मी राजेंद्र सातो पाटील, अध्यक्ष वाघेश्वर देवस्थान ट्रस्ट वाघोली. सर्व भाविकांना आणि ग्रामस्थांना विनंती करतो की बारा व तेरा फेब्रुवारी रोजी भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट भैरवनाथाचा उत्सव या ठिकाणी वाघोलीमध्ये पार पडणार आहे आणि त्यानिमित्त तेरा फेब्रुवारी रोजी आखाड्याचा कार्यक्रम, कुस्त्यांचा कार्यक्रम, फार मोठा कार्यक्रम वाघोलीमध्ये होणार आहे. आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी शेवटची मानाची जी कुस्ती आहे ती कुस्ती माझी स्वतःचे राजेंद्र सातव पाटील व चिराग सातव पाटील यांच्या वतीने दोन लाख एक्कावन्न हजाराची शेवटची मानाची कुस्ती होणार आहे. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड व तसेच मिर्झा इराणी इराणचा पैलवान यांच्यामध्ये शेवटची कुस्ती होणार आहे. सर्व ग्रामस्थांनी व कुस्ती शौकीनांनी त्या ठिकाणी कुस्ती पाहायला यावं अशी आपल्याला विनंती करतो. तसेच या ठिकाणी दहा ते पंधरा वर्षापासून बैलगाड्याच्या स्पर्धा जागा उपलब्ध नसल्याकारणाने वाघोलीमध्ये होत नव्हत्या, परंतु काही मंडळींनी जागा उपलब्ध करून दिली आणि त्यामुळे यावर्षी बैलगाड्याच्या भव्य अशा स्पर्धा वाघोलीमध्ये होणार आहे. त्या स्पर्धेसाठी फार मोठं बक्षीस ग्रामस्थांनी या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि गाडा शौकीनांना विनंती करतो की आपण आपला गाडा आणि गाडे पाहण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी, पाहुणे मंडळींनी, गाडा शौकीनांनी त्या ठिकाणी यावं अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.